वाकोडी येथील गुरुकृपा आश्रमात सोळा वर्षीय विद्यार्थ्यावर धारदार शस्त्राने हल्ला. हिंगोली जिल्ह्यातील Kalmanuri तालुक्यात WakodiYedoba येथील श्री गुरुकृपा आश्रमात सोळा वर्षीय गणेश सोपान पवार या विद्यार्थ्यावर तोंडाला रुमाल बांधून आलेल्या तीन अज्ञात इसमांनी धारदार शस्त्राने हल्ला केला. अठरा जुलै रोजी दुपारी गणेश बाजेवर झोपला असताना हे तिघे आश्रमात शिरले. महाराज कुठे राहतात असे विचारल्यावर गणेशने माहिती नसल्याचे सांगितले. त्यानंतर त्याला मारहाण करून जखमी करण्यात आले. जखमी अवस्थेत गणेशने गुरु पुरुषोत्तम महाराज यांच्या सोबत Kalmanuri पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी अज्ञात तीन इसमांवर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
मी पुरुषोत्तम महाराज वाकोडीकर, मुक्काम वाकोडी, तालुका Kalmanuri, जिल्हा हिंगोली या ठिकाणी श्री गुरुकृपा आश्रम कामधेनू गोशाळा आपला आश्रम आहे आणि त्या आश्रमामध्ये काल एक घटना घडली. ती घटना अशी होती की दुपारी तीनच्या सुमारास पाच जण आपल्या आश्रमावर आले आणि आश्रमावर आल्याच्या नंतर आपला हा एक विद्यार्थी, मी आश्रमावर नव्हतो, मी गाई चारण्यासाठी माळावर गेलो होतो, पण एक आश्रमात विद्यार्थी झोपलेला होता. त्या विद्यार्थ्याला त्यांनी उठवलं. उठवल्याच्या नंतर विचारलं की बाबा इथं गोशाळा आहे का? तो विद्यार्थी म्हणला हो. म्हणे महाराज कुठं गेला तुमचा? ते म्हणे मला माहीत नाही. माहीत नाही म्हटल्याच्या नंतर त्यांच्याकडं धारदार शस्त्र होतं हातामध्ये, काठ्या होत्या, त्याला हानमार केली, पायाला चाकू मारला आणि नंतर ते निघून गेले, कळमनुरीच्या दिशेने निघून गेले. कारण गावातील एका माणसाने सांगितलं की दोन मोटरसायकल होत्या, एका मोटरसायकलवर तीन जण होते, एका मोटरसायकलवर दोन जण होते. त्या दोन मोटरसायकली वीस मिनिटाच्या नंतर पुन्हा रिटर्न आल्या आणि व- कळमनुरीकडे गेल्या अशी माहिती त्यांनी दिली. नंतर त्या विद्यार्थ्याला घेऊन मी, मला फोन आल्याच्या नंतर मी माळाहून खाली आलो. त्या विद्यार्थ्याला घेऊन Kalmanuri पोलीस स्टेशन आणि आपले पोलीस स्टेशनचे असणारे भोसले साहेब यांच्याकडं तक्रार देण्यासाठी आलो. काल सतरा तारीखला, अठरा तारखेला त्यांनी तक्रार नोंद केली, F I R दाखल केला आणि दवाखाना वगैरे करून त्या विद्यार्थ्याला माझ्या संग पाठवलं आणि आज स्वतः ते काही माहिती घेण्यासाठी आश्रमावर येणार आहे.